नमस्कार मैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक लसीकरण या घटकावरती आधारित संभाव्य सराव प्रश्न पाहणार आहोत. ICDS project अंतर्गत ज्या आपल्याला 5 प्रकारच्या सेवा पुरविल्या जातात त्यातील सर्वात महत्त्वाची सेवा कुठली असेल तर ती आहे लसीकरण. म्हणजेच आपल्या परीक्षेमध्ये लसीकरणावरती सुद्धा 100% प्रश्न विचारले जाणार आहेत. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लसीकरणावरती आधारित संभाव्य सराव प्रश्न पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, विषमज्वरचे निदान करण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी केली जाते? प्रश्न समजला? विषमज्वरचे निदान करण्यासाठी खालीलपैकी कोणती चाचणी केली जाते? विषमज्वर याला इंग्लिशमध्ये आपण टायफॉइड म्हणतो. टायफॉइडचे निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, विडाल टेस्ट. टायफॉइडचे निदान करण्यासाठी विडाल टेस्ट ही चाचणी केली जाते. विषमज्वरचा कारक घटक कोणता आहे? कोणत्या घटकामुळे विषमज्वर होतो? तर सॅल्मोनेला टायफी, सॅल्मोनेला टायफी या बॅक्टेरियामुळे, बॅक्टेरियल डिसीज आहे हा, या बॅक्टेरियामुळे विषमज्वर होतो म्हणजेच टायफॉइड होतो. ठीक आहे, सॅल्मोनेला टायफी या बॅक्टेरियामुळे विषमज्वर म्हणजेच टायफॉइड होतो. या सॅल्मोनेला टायफीचा प्रसार कशाच्या माध्यमातून होतो? तर दूषित अन्न व पाण्याच्या सेवनाने सॅल्मोनेला टायफीचा प्रसार होतो. दीर्घकाळ ताप, डोकेदुखी, मळमळ, भूक मंदावणे, अतिसार ही टायफॉइडची म्हणजेच विषमज्वरची लक्षणे आहेत. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या रोगात शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन त्वचा सुकल्यासारखी दिसते? ठीक आहे, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, कॉलरा. कॉलरा या रोगामध्ये बालकाच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण कमी होऊन त्वचा सुकल्यासारखी दिसते, त्वचेला सुरकुत्या पडतात. ठीक आहे, कॉलराला आपण मराठीत पटकी म्हणून ओळखतो, पटकी. ठीक आहे, कॉलराला मराठीत पटकी म्हणतात. पटकी हा कोणत्या घटकामुळे होतो? तर Vibrio cholerae, Vibrio cholerae, Vibrio cholerae, Vibrio cholerae या जीवाणूमुळे कॉलरा किंवा पटकी हा रोग होतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे घटसर्प होतो?
मैत्रिणींनो, बालकांसंबंधित रोग व लसींचा अभ्यास करताना हे जे रोग आहेत त्यांचे इंग्लिशमधली जर तुम्ही नावं लक्षात ठेवली ना तर तुम्हाला त्याचं कारक घटक आणि लसी कोणत्या आहेत हे पटकन लक्षात येईल. जसं की या ठिकाणी पहा, खालीलपैकी कोणत्या जीवाणूमुळे घटसर्प होतो असा प्रश्न आहे. या ठिकाणी जर आपल्याला घटसर्पला इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे जर माहित असेल ना, आपण याचं उत्तर लगेच देऊ शकतो. तर घटसर्पला इंग्लिशमध्ये डिप्थेरिया म्हणतात. काय म्हणतात इंग्लिशमध्ये? डिप्थेरिया. तर या ऑप्शन्समध्ये डिप्थेरिया या शब्दाच्या जवळपासचा शब्द तुम्हाला कोणता ऑप्शनमध्ये दिसून येतो? तर ते आहे ऑप्शन 1, कॉर्नीबॅक्टेरियम डिप्थेरी. मग या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन 1, कॉर्नीबॅक्टेरियम डिप्थेरिया जीवाणूमुळे घटसर्प हा रोग होतो. ठीक आहे. याचप्रमाणे तिसरा ऑप्शन पहा, विब्रियो कॉलरी. आता या ठिकाणी असलेला विब्रियो कॉलरी या शब्दावरून तुम्हाला कोणता रोग आठवतो का? तर आत्ताच आपण पाहिलेला आहे कॉलरा. ठीक आहे, विब्रियो कॉलरीमुळे कॉलरा हा रोग होतो. त्याच्यानंतर पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही रोगांची इंग्लिशमधली नावं जर लक्षात ठेवली ना, तुम्हाला त्याच्याशी संबंधित लस व त्याचा कारक घटक लगेच लक्षात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. क्लॉस्ट्रिडियम टिटॅनीमुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2, धनुर्वात. क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी हा काय आहे? जीवाणू आहे. जीवाणू म्हणजे बॅक्टेरिया आहे. म्हणजेच धनुर्वात हा कसला डिसीज आहे? बॅक्टेरियल डिसीज म्हणजे जीवाणूजन्य रोग आहे. हा सुद्धा प्रश्न येऊ शकतो परीक्षेत, धनुर्वात हा कोणत्या प्रकारचा रोग आहे? तर जीवाणूजन्य रोग आहे तो. क्लॉस्ट्रिडियम टिटॅनी या जीवाणूमुळे तो होतो. धनुर्वातला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? टिटॅनस म्हणतात. टिटॅनस, टिटॅनस. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते ORS चे घटक आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते ORS चे घटक आहेत? A sodium chloride, B glucose, C potassium chloride, D trisodium citrate. मैत्रिणींनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, वरीलपैकी सर्व. म्हणजे sodium chloride, glucose, potassium chloride आणि ट्रायसोडियम सायट्रेट हे सर्व ORS चे घटक आहेत. ORS चं फुल फॉर्म काय आहे? तर oral rehydration solution. Oral rehydration solution.
हा फुल फॉर्म अत्यंत महत्त्वाचा आहे, परीक्षेला विचारला जाऊ शकतो. ORS चा full form oral rehydration solution असं आहे. याला मराठीमध्ये आपण जलसंजीवनी सुद्धा म्हणतो, जलसंजीवनी. ठीक आहे. खालीलपैकी कोणत्या घटकाला जलसंजीवनी म्हटले जाते असा जर प्रश्न असेल तर आपलं उत्तर काय असणार आहे त्या ठिकाणी? ORS. ORS ला जलसंजीवनी म्हटले जाते. बालकाला जर अतिसार व उलट्या होत असतील तर अशा कंडिशनमध्ये त्याच्या शरीरातील पाण्याचे प्रमाण तसेच क्षाराचे प्रमाण कमी होते आणि ते भरून काढण्यासाठी त्याला ORS चं सोल्युशन दिलं जातं. ठीक आहे मैत्रिणींनो, प्रत्येक वर्षी जुलै महिन्याचा जो शेवटचा आठवडा आहे, 25 जुलै ते 31 जुलै हा जो आठवडा आहे तो जागतिक ORS सप्ताह म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, 25 जुलै ते 31 जुलै हा जो कालावधी आहे तो जागतिक ORS सप्ताह म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. खालीलपैकी कोणत्या रोगांच्या उपचारासाठी DPT लसचा उपयोग होतो? आता या ठिकाणी जर तुम्हाला DPT चा फुल फॉर्म जर माहित असला तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर लगेच समजेल. DPT चा फुल फॉर्म काय आहे? डिप्थेरिया, पर्ट्युसिस आणि टिटॅनस. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर रोगांची इंग्लिश मधली जर नावं लक्षात असतील किंवा माहीत असतील तर तुम्ही त्याच्या लसी आणि त्याचा कारक घटक लगेच शोधू शकता. जसे की या ठिकाणी डिप्थेरिया, पर्ट्युसिस आणि टिटॅनस. डिप्थेरिया म्हणजे घटसर्प, पर्ट्युसिस म्हणजे डांग्या खोकला आणि टिटॅनस म्हणजे धनुर्वात. म्हणजेच DPT लसचा उपयोग वरीलपैकी सर्व रोगांसाठी केला जातो. म्हणजे आपला उत्तर असणार आहे ऑप्शन 4. ठीक आहे, आलं लक्षात. त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने देवीची लस शोधून काढली? हा प्रश्न जितका बेसिक आहे तितकाच VIMP आहे. खूप साऱ्या परीक्षांमध्ये हा जो प्रश्न आहे तो रिपीटेड विचारला जातो. अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच बेसिक असा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे option 3, Edward Jenner. Edward Jenner यांनी देवीची लस शोधून काढली होती. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या रोगाच्या उपचारासाठी MMR लसचा वापर केला जातो? आता या ठिकाणी MMR चा फुल फॉर्म आहे मिसल्स, मम्स अँड रुबेला. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4, वरीलपैकी सर्व. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न.
पोलिओविषयी खालील विधाने अभ्यासा. विधान ए आहे, इंटेरो व्हायरसमुळे हा रोग होतो. विधान बी आहे, दूषित अन्न व पाण्यामुळे या रोगाचा प्रसार होतो. विधान सी आहे, याच्या उपचारासाठी साल्क व सॅबिनची लस वापरतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 ए बी सी योग्य. म्हणजेच इंटेरो व्हायरस नावाच्या व्हायरसमुळे किंवा विषाणूमुळे हा पोलिओ हा रोग होतो. त्याच्यानंतर तो दूषित अन्न व पाण्याच्या माध्यमातून त्याचा प्रसार होतो आणि त्याच्या उपचारासाठी साल्क व सॅबिनची लस वापरली जाते. तीनही विधान कसे आहेत? हे तीनही विधान योग्य आहेत. पोलिओ या रोगामध्ये पाठीच्या कण्याला संसर्ग होऊन शरीराचा काही भाग निकामा होतो, ज्याला आपण पॅरलाइज्ड म्हणतो. काही भाग पॅरलाइज्ड होतो. पोलिओचा जो प्रमाण आहे तो 5 वर्षाखालील बालकांत जास्त प्रमाणात आढळतो. 1995 मध्ये भारतामध्ये पोलिओ लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली होती आणि 2014 मध्ये वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने भारताला पोलिओ मुक्त घोषित केलेले आहे. 24 ऑक्टोबर हा जो दिवस आहे तो जागतिक पोलिओ दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा, 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिन. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. कांजण्या या रोगाच्या उपचारास खालीलपैकी कोणती लस देण्यात येते? ठीक आहे, कांजण्याच्या उपचारासाठी कोणती लस देण्यात येते असा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 अँटीव्हॅरिसेला लस. कांजण्याच्या उपचारासाठी अँटीव्हॅरिसेला लस दिली जाते. सॅबिनची लस व साल्कची लस कोणत्या रोगामध्ये दिली जाते? तर पोलिओच्या उपचारासाठी दिली जाते. ठीक आहे, MMR आपण पाहिलं आहे, मिसल्स, मम्स अँड रुबेला या 3 रोगाच्या उपचारासाठी ही लस दिली जाते. त्याच्यानंतर पहा, IPV म्हणजे IPV चा फुल फॉर्म विचारलेला आहे. IPV चा फुल फॉर्म काय आहे? तर ऑप्शन 1 इंजेक्टेबल पोलिओ व्हॅक्सिन. पोलिओची लस 2 प्रकारे दिली जाते, एक OPV आणि दुसरा IPV. IPV चा फुल फॉर्म काय आहे? Injectable polio vaccine. Injectable म्हणजे ती मांसपेशीमध्ये काय केली जाते? इंजेक्ट केली जाते, म्हणजेच टोचली जाते. आणि OPV म्हणजे ओरल पोलिओ व्हॅक्सिन. ठीक आहे, OPV चा फुल फॉर्म काय आहे? ओरल पोलिओ व्हॅक्सिन, म्हणजे ही लस तोंडावाटे दिली जाते. OPV लस तोंडावाटे दिली जाते आणि IPV बॉडीमध्ये इंजेक्ट केली जाते, टोचली जाते. ठीक आहे, आलं लक्षात OPV आणि IPV. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा.
खालीलपैकी कोणती ॲनिमियाची लक्षणे आहेत? महिला व बालकांना भेडसावणारी सर्वात मोठी समस्या कुठली असेल तर ती आहे ॲनिमिया, ज्याला आपण रक्त पांढरे सुद्धा म्हणतो. या ठिकाणी ॲनिमियाची लक्षणे कोणती आहेत असा प्रश्न विचारलेला आहे. तर पहा, ए भूक मंदावणे, बी शरीर पांढरे पडणे, सी शरीरावर सूज येणे, डी नखे निस्तेज व रुक्ष होणे. ठीक आहे, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 3 A B C D, म्हणजे हे चारही जे ऑप्शन्स आहेत, म्हणजेच भूक मंदावणे, शरीर पांढरे पडणे, शरीरावर सूज येणे, नखे निस्तेज व रुक्ष होणे हे सर्वच ॲनिमियाची लक्षणे आहेत. ॲनिमिया म्हणजे काय, तर थोडक्यात रक्ताची कमतरता म्हणजे ॲनिमिया होय. ॲनिमिया होण्याचं मुख्य कारण काय असतं किंवा कोणत्या घटक द्रव्याच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होतो, तर लोहाच्या कमतरतेमुळे. लोहाच्या कमतरतेमुळे काय होतो, ॲनिमिया होतो. लोह कुठे प्रेझेंट असतो आपल्या बॉडीत, तर तो असतो हिमोग्लोबिन वरती. हिमोग्लोबिन, ठीक आहे, हिमोग्लोबिन वरती लोह प्रेझेंट असतो. आणि हिमोग्लोबिन कुठं असतो, तर तो असतो RBC मध्ये. RBC ज्याला आपण तांबड्या रक्तपेशी किंवा लाल रक्तपेशी म्हणतो. ठीक आहे, या लाल रक्तपेशींवरती हा हिमोग्लोबिन असतो. या ठिकाणी हिमोग्लोबिनचं सर्वात महत्त्वाचं कार्य काय आहे, तर ते आहे ऑक्सिजनचं वहन करणे, टू कॅरी ऑक्सिजन. ऑक्सिजनचं वहन करणे हे हिमोग्लोबिनचं सर्वात महत्त्वाचं कार्य आहे. हिमोग्लोबिन जर कमी असेल तर आपल्या शरीराला ऑक्सिजनचा पुरवठा कमी प्रमाणात होतो आणि त्या ठिकाणी आपल्याला चालताना बोलताना काय होते, तर धाप लागते. ठीक आहे, धाप लागते आणि हे धाप लागणे हे सुद्धा या ॲनिमियाचं एक महत्त्वाचं लक्षण आहे. ठीक आहे, आलं लक्षात? भूक मंदावणे, शरीर पांढरे पडणे, शरीरावर सूज येणे, नखे निस्तेज व रुक्ष होणे, त्याचबरोबर धाप लागणे हे सुद्धा ॲनिमियाचं महत्त्वाचं लक्षण आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पाहूया पुढचा प्रश्न. एका वर्षाच्या आत बाळाला कोणकोणत्या लसी दिल्या जातात किंवा देतात? अ क्षय प्रतिबंध लस, ब त्रिगुणी लस, क पोलिओ लस व ड गोवरची लस. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 4 वरीलपैकी सर्व. म्हणजेच बाळाला 1 वर्षाच्या आत क्षय प्रतिबंध लस, त्रिगुणी लस, पोलिओची लस आणि गोवरची लस दिली जाते. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी अयोग्य विधान ओळखा. विधान ए, क्षयरोग प्रतिबंधक लसीला BCG लस असेही म्हणतात. विधान बी, BCG लस उजव्या खांद्यावर कातडीत टोचतात. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 फक्त ब.
फक्त ब हा विधान अयोग्य आहे. विधान बी का अयोग्य आहे? कारण BCG लस हे उजव्या खांद्यावर न टोचता डाव्या खांद्यावर टोचले जाते. आणि ती कशी टोचली जाते किंवा कशी टोचतात, तर ते मांसपेशीमध्ये न टोचता कातडीत टोचतात, स्किनवरती टोचले जाते. आणि त्यामुळे ज्या ठिकाणी ती लस दिलेली आहे किंवा लस टोचलेली आहे त्या ठिकाणी आपल्या स्किनवरती एक कायमचा व्रण तयार होतो. पहा, आपल्या सर्वांच्या खांद्यावरती, डाव्या खांद्यावरती स्किनवरती एक व्रण आपल्याला दिसेल, तो या BCG लसीचा आहे. ठीक आहे, आलं लक्षात? BCGचं फुल फॉर्म काय आहे? तर BCGचं फुल फॉर्म आहे बेसाइल कॉल्मेट ग्युरिन, बेसाइल कॉल्मेट ग्युरिन. आलं लक्षात? बेसाइल कॉल्मेट ग्युरिन. या ठिकाणी अल्बर्ट कॉल्मेट आणि कॅमिल ग्युरिन या दोन शास्त्रज्ञांनी ही BCG ची लस शोधली होती आणि त्यांच्या नावावरून याला BCG म्हणजे बेसाइल कॉल्मेट ग्युरिन लस असं नाव देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, BCGचं फुल फॉर्म लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचा फुल फॉर्म आहे बेसाइल कॉल्मेट ग्युरिन. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. बालकाला जन्मतः कोणत्या लसी दिल्या जातात? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या ठिकाणी पहा, अ BCG, ब पोलिओ, क हिपॅटायटिस बी, ड DPT. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन 2 अ ब क. बालकाला जन्मतः BCG लस, पोलिओची लस आणि हिपॅटायटिस बी व्हायरसची लस दिली जाते. या ज्या लसी आहेत ते बालकाचा जन्म झाल्यानंतर 24 तासाच्या आत त्याला दिल्या जातात. या ठिकाणी पोलिओची जी लस आहे ती OPV टाईपची दिली जाते का IPV? तर या ठिकाणी OPV टाईपची लस बालकाला दिली जाते. ठीक आहे, आलं लक्षात? अशाच पद्धतीने लसीकरण या घटकावरती आधारित आणखी महत्त्वाचे संभाव्य सराव प्रश्न संच सोडवण्यासाठी रेफरन्स बुक आहे प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित ICDS अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका प्रश्नसंच. हा प्रश्नसंच महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन Amazon वरती सुद्धा अवेलेबल आहे. Amazonची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेले आहे. तसेच तुम्ही या प्रश्नसंचाच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. ठीक आहे मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. अशाच पद्धतीने अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका संबंधित महत्त्वाचे सराव प्रश्नसंच पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सर्वात महत्त्वाचं, अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेची तयारी करणाऱ्या आपल्या इतर मैत्रिणींसोबत सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.